नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. लग्न झाल्यानंतर किंवा स्वतः कमाई कर, करायला लागल्यानंतर, स्वतः अर्थार्जन करत करायची सुरुवात केल्यानंतर, स्वतः पै जेव्हा आपण पैसा कमवू लागतो तेव्हा आपल्याला सगळ्यात प्रथम, सगळ्यात आधी आपल्याला गरज वाटते ती म्हणजे स्वतःच्या घराची. जर स्वतःचं घर आपल्याला नसेल, आपण लोक किरायाच्या घरात राहत असो, तर आपल्याला सगळ्यात मोठी आपली बेसिक जी गरज असते ती असते स्वतःच्या घराची. पण बरेचदा आता आपल्याला माहिती आहे की प्रॉपर्टीचे भाव आभाळाला टेकलेले आहेत. चांगल्या एरियामध्ये प्रॉपर्टी घ्यायची किंवा घर घ्यायचं, प्लॉट बांधून घर बांधायचं, यासाठी खूप खूप अडचणी असतात. तेवढी रक्कम आपल्याकडे जमा नसते किंवा आपल्या अपेक्षा थोड्या जास्त असतात, आपल्याकडे तेवढा संचय पैशांचा तेवढा कमी असतो. तर आपल्या मनाप्रमाणे, आपल्या इच्छेप्रमाणे आपल्याला वास्तू घेण्यासाठी, आपलं घर व्हावं ह्यासाठी खूप छान आणि प्रभावी सेवा जी आपल्याला dindori प्रणित मार्गात सांगितलं जाते, ती सेवा मी आज तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. तर आजची सेवा आपण बघणार आहोत की स्वतःचं घर होण्यासाठी आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची कोणती सेवा करायची. तर ज्यांना कोणालाही ही समस्या असेल किंवा हा प्रश्न असेल त्यांनी सर्वप्रथम कुठलीही स्वामी मार्गातली कुठलीही सेवा करण्याच्या आधी आपलं देवघर तपासून बघायचं. आपल्या देवघरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती, स्वामी किंवा स्वामींचा फोटो, त्याचप्रमाणे आपले कुलदैवत, कुलदेवी, अन्नपूर्णा माता, गणपती बाप्पा, हे सगळे जे बेसिक देव आहेत हे देव असायलाच पाहिजे. स्वामींची आपण नित्य सेवा करायला हवी. आणि घरामध्ये माशी लागलेले देव देव तुटलेले किंवा भंग लागलेले देव, असे एकाच देवांच्या दोन मूर्ती, अशी जी देवघरामधल्या ज्या चुका असतात त्या चुका सर्वप्रथम आपण दुरुस्त करायला हव्यात. आणि त्यानंतरच मग ज्यावेळेस आपण आपला देवघरा नीट देवघर नीट करतो, आपला देव्हारा दुरुस्त करतो, त्याच्यानंतरच आपण ज्या काही सेवा करतो ना त्या सेवा आपल्या फली फळद्रूप होत असतात. तर या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण आपला देवघर देव्हारा कसा असावा याविषयी विषय घेऊन येणार आहोत. तुम्ही येणारा व्हिडिओ नक्की चेक कराल. तर आज आपण बघणार आहोत की स्वामी समर्थ महाराजांची कोणती सेवा आहे अशी जे केल्याने आपल्याला अ आपले स्वतःचं घर होण्यास मदत होणार आहे. तर स्वतःचं घर होण्यासाठी जर तुम्हाला खूप अडचणी येत असेल तर सगळ्यात सोपी पण सगळ्यात प्रभावी सेवा म्हणजे गुरुचरित्राचं पारायण. गुरुचरित्राचे सात पारायण पारायण कंटिन्यू सात महिने आपल्याला करायचं आहे. म्हणजे पहिल्या महिन्यामध्ये एक पारायण, त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये एक पारायण, असं आपल्याला सतत सात पारायण गुरुचरित्राचे करायचे. आता तुम्ही म्हणाल गुरुचरित्राचे पारायण वाटायला करायला कठीण असते. बरेच लोकांना गुरुचरित्र पारायण करायचं म्हटलं की धडकी भरते, तर तसं काही नाही, याचा खूप बाऊ केलेला आहे. ज्यावेळेस आपण हे गुरुचरित्र पारायण जेव्हा आपण प्रथमतः करतो आपल्याला आधी भीती असते, पण जेव्हा आपण करतो ना तेव्हा आपल्याला कळतं की अरे काहीच तर कठीण नव्हतं, सोपं होतं हे. तर सात घरामध्ये किंवा कुठलीही जी कठीणातली कठीण समस्या असो ती कठीण समस्या सोपी होण्यासाठी गुरुचरित्राचं पारायण हे सगळ्या याला प्रभावी सेवा आहे. आणि तुम्ही संकल्पयुक्त सात गुरुचरित्राचे पारायण करा, तुमची कुठचीही अडचण घर होण्याच्या बाबतीत राहणार नाही. याशिवाय तुम्ही समजा आता घर बघता आहे, तुम्ही चांगल्या भागामध्ये जाऊन घर बघता आहे, तुम्ही घरासाठी लोन काढलेलं आहे, कर्ज काढता आहे, म्हणजे थोडक्यात तुमची घर घेण्याची तयारी सुरू आहे, तर तुम्हाला दररोज आपल्या घरामध्ये एकदा व्यंकटेश स्तोत्राचं वाचन हे नक्कीच करायचं आहे. मग
हा घे बोलतो.
कुठपर्यंत झालं होतं?
काय नाही, काय काय नाही झालं.
आपल्याला दररोज घरामध्ये तुम्हाला घर घेईपर्यंत किंवा तुम्हाला घर घ्यायची तुम्हाला तयारी करताय तर आपल्या घरामध्ये म्हणजे तुम्ही ज्या राहत्या घरामध्ये आहे तेथे दररोज व्यंकटेश स्तोत्राचं पाठ किंवा व्यंकटेश स्तोत्राचं वाचन हे एकदा झालंच पाहिजे. तुम्ही सकाळी वाचा, दुपारी वाचा, संध्याकाळी वाचा, कुठल्याही वेळेत वाचा, पण व्यंकटेश स्तोत्र हे घरी वाचायलाच हवं. त्याशिवाय श्री सुक्त, पुरुष सुक्त देवपूजा करताना अवश्य वाचा. तर ह्या अगदी साध्या आणि सोप्या सेवा आहेत. स्वामींची नित्यसेवा जर आपण केली नाही तर कुठलीही सेवा पूर्ण होत नाही. स्वामींची नित्यसेवा सगळ्यांना माहिती आहे, तीन अध्याय अकरा माळी, आणि ती सेवा केल्यानंतर आपल्याला ह्या बाकीच्या सेवा करायच्या आहेत. आता गुरुचरित्राचे सात पारायण म्हणजे आपल्याला महिन्यात कमीत कमी महिन्यामध्ये एक आपलं गुरुचरित्राचं पारायण झालं पाहिजे. तुम्ही सात पारायण जर केले तर सात पारायण तुम्हाला सात महिन्याच्या आत तुमचं घराचं प्रश्न मार्गी लागतो. आणि महाराज इतक्या छान तुम्हाला घरकुल देतील किंवा आसरा देतील, ते तुम्हीच त्याला नंतर तुम्हाला त्याचा छान असा अनुभव येणार आहे. कारण स्वतः माझा हा अनुभव आहे. मी देखील काही काळ घरासाठी खूप खूप शोधाशोध करत होते, पण स्वामी महाराजांच्या काही सेवा केल्या आणि नकळतपणे स्वामींसाठी एक नवस बोलला आणि तो नवस बोलणं आणि अगदी पाच ते सहा दिवसांमध्ये माझं घराचं काम पूर्ण होणं हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर ह्या ज्या सेवा सांगितल्या तुम्ही स्वामींच्या, तुम्ही नक्की करा, तुम्हाला घर स्वतःचं घर तुमचं नक्की होईल आणि खूप छान घर होईल. तर आता व्हिडिओचा इथे शेवट करते, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.